नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आपण आवरून वगैरे सगळं स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे, बघू शकताय. आज स्वामींना हार पण घातलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकताय स्वामींची पूजा झालेली आहे, दिवाबत्ती सगळं झालेलं आहे. आज स्वामींना हार पण घातलेला आहे. आणि आता आपण स्वामी सेवा करूया. म्हणजे अकरा माळ श्री स्वामी समर्थ असा जप, एकवीस वेळा तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय हे मी नियमितपणे रोज करतो. कधीतरी एखाद्या वेळेस गडबडीने राहून जातं, पण करतोच मी, करण्याचा खूप प्रयत्न करतो. अगदी सकाळचं जमलं नाही तर रात्री का होईना, संध्याकाळी कामावरनं आल्यावर का होईना, पण करायचा करतोच करतो. अशक निशंक निर्भय म्हणणारे प्रचंड स्वामी बळपाटी शिरे अतर्क्य अवधूते स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविन काळा नेई तयाला, परलोकी न भीती तयाला. उगाची भीतोसी भये पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आटव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू स्वामी देती स्वामी देतील हात. विभूती नमन्नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी सदा स्वामी जया घेई हाती. अशक्य ही शक्य करतील स्वामी. असं आपण तारक मंत्र एकवीस वेळा म्हणतो. स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय असं आपण आता स्वामी सेवेला चालू करूया. तर मित्रांनो आता आपण दुपारचं जेवण करतोय, म्हणजे सकाळी करतोय, दुपारी आलं की जेवण्यासाठी. इथं वरण आमटी करायला डाळ लावल्या, इथं भात लावला आहे आणि आता झालं एवढंच. दुपारी मग डांगर करायचं आहे, त्यामुळे त्याला काही वेळ लागत नाही. तर मित्रांनो इथं डांगराचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडीशी चटणी, मीठ आणि पाणी घालून भिजत ठेवून नंतर मग आपण खायच्या टायमाला कांदा मिक्स करून घेऊ त्यात. आणि थोडंच घेतलं आहे आणि वाटलं तर मग परत भिजवता येईल. आणि हे असं असं व्यवस्थित मिक्स भिजवून ठेवू, म्हणजे जरा ते भिजल चांगलं. भाकरीबरोबर लय भारी लागते. आम्हाला इथं चपात्या खायला लागतात. कांदा आणि घातला की परत ते वाढतंय, त्यामुळं एवढं बास होईल. तरी वाटलं तर मग आणि जरा भिजवता येईल. आणि आमट्या आहेच आपल्याला, त्यामुळं काय टेन्शन नाही.
तर मित्रांनो, आज आपण शेपूची भाजी करणार आहे. तर त्यासाठी आता आपण हे शेपू घेतला आहे आणि नीट करून बारीक करून घेऊया. तर मित्रांनो, इथं शेपू बारीक चिरून धुवून पाण्यात ठेवला आहे बघा. इथं पाण्यातच आहे आता. इथं कढई ठेवले तापायला, तेल घालूया, लसूण मिरची आणि इथं मुगाची डाळ भिजत घातली बघा, ती घालणार आहोत. तर मित्रांनो, इथं आता तेल घातलेलं आहे आपण आणि तेलात आता आपण लसूण घालूया. लसूण लगेचच आपण हे मिरची पण घालणार आहोत. झालं, आता लगेच आपण भाजी पण घालणार. लसणाला असं लाल होऊ द्यायचं नाही. आता आपण खालीवर करून घेऊया एकदा, म्हणजे खालचा जो लसूण आहे तो हे होणार नाही. आणि याच्यावर लगेच आता मीठ टाकून घ्यायचं आपण. बघू शकता, झाकण नाही ठेवायचं, असं शिजणार. अजून जरा भाजी आहे ती टाकून घेतो मी आणि दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हे बघा, डाळ, मूग, मुगाची डाळ आणि मीठ सगळं टाकलं आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित खा मिक्स करून घेऊ एकत्र. आणि असंच कमी गॅसवरच आपण झाकण न ठेवता ठेवून शिजवून घेऊया. मुगाच्या डाळीला काय लय शिजायला वेळ लागत नाही, भिजलेली आहे ते. तर इथं आपण तीन मिरच्या, एक कांदा बारका आणि इथे एक कुळदाचं पीठ असं पाणी घालून कालवून ठेवलेलं आहे. पण पिठी बनवणार आहोत, त्याची तयारी. त्यात तेल घालू. तर मित्रांनो, आता तेल गरम झालं आहे, जिरं घालू थोडं, मिरची घालून घेऊ. जरा मिरची भाजली की मग आपला कांदा घालू. थोडं परतून घेऊया लाल होईस्तोवर. मीठ घातलं.
आता हळद घालूया थोडी. आता आता आपण पाणी घालू. आता किती आपल्याला पाहिजे त्या हिशोबाने आपण पाणी घालून घेऊ. आणि हे आता लगेच मी हे कुळदाचं जे पीठ आहे ते आता टाकणार नाही, आम्ही जेवताना गरम गरम करणार त्यावेळेला टाकणार. हे फक्त उकळी काढून बंद करून देणार आणि नंतर परत एकदा उकळी आली की त्यात ते टाकणार, म्हणजे गरम गरम होतं आहे. तर मित्रांनो, इथं बारकीच्या शाळेत हार बनवून आणायला सांगितलं आहे, तर त्यासाठी आता बा हार बनवायचं चालू आहे. बघा, ही फुलं आणलेली आहेत, सुई दोरा आहे. चला आता आपण हार बनवूया. तर मित्रांनो, हे बघा, हे आंब्याची पानं आणलेत आणि हे असे दोन भाग दोन्हीकडचे केलेत. हा खालचा बोंडा केलाय तिने. आता हे पान होते बघा तिथे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हार बनवायचं काम चालू आहे आमच्या घरात आज. आणि शाळेत मागितलेलं म्हणजे हार बनवून मागितलेला आणि त्याच्यानंतर मग सुशोभीकरण करायचं होतं. मग ते हार आता बनवून आम्ही स्वामींना घालणार आहे आणि तिथेच छोटंसं सुशोभीकरण पण करणार आहे बारकी. तर असं बघू शकताय कशा पद्धतीने हार करते. तिचं ती करायला लागले, मी फक्त थोडंफार डायरेक्शन देतोय कसं करायचं काय, बाकी तिचं तीच करते सगळं. आणि हार झाल्यावर आपण बघूयाच कशा पद्धतीने केला आहे, कसा होतोय हार. त्यामध्ये पिवळी झेंडूची फुलं आहेत, पांढरी एक थोडीफार आहेत, परत केशरी कलरची आहेत थोडी, आणि गुलाबाची फुलं आहेत चार पाच, ते पण घालणार आहे.
तर अशा ॲक्टिव्हिटी बारकीच्या शाळेत असतात, काही ना काही करायचं किंवा असं, त्यामुळे मुलांना पण शिकायला भेटतं. असं सरळ ओवलं तरी चालेल आता, खालनं खालनं. तर मित्रांनो बघू शकताय खालचा जो बोंडा आहे तो तयार झालेला आहे आणि आता एक बाजू ओवायचं चालू आहे.
थांब.
म्हणजे बोंड्याच्या वरती सुया दोऱ्यांचे दोन भाग केले, इकडे एक तिकडे एक. आता एका बाजूचा जो भाग आहे तो ओवायला लागले. तर मित्रांनो बघू शकताय एक बाजू बऱ्यापैकी होत आलेली आहे आणि थोडे एक चार पाच फुलं झाली की पहिली बाजू ती होते कंप्लीट. अशा पद्धतीनं हार बनवायचं काम चालू आहे बघा. बरोबर होते, सुई वगैरे फुलामध्ये व्यवस्थित होते आणि छान केलं आहे. म्हणजे तिच्याप्रमाणे तिने खूपच सुंदर केलं आहे. एक बाजू झाली बघा, आता दुसरी बाजू घेतलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, इथं दुसरी बाजू देखील करते आणि व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी स्पीड थोडं वाढवलं आहे, म्हणजे एडिट करताना स्पीड वाढवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला असता.
उलटं.
त्यामुळे अशा पद्धतीनं पानं वगैरे घालून व्यवस्थित तिला पानांची कशी घडी घालायची ते सांगून दिलं होतं मी.
पाय लाव, पाय. थांब, पाय लाव.
त्यानंतर तिचं ती घडी घालून करते व्यवस्थित. बघू शकताय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
अजून एक पान. हं, घाल, घाल. ते खालचं ते काढ.
ह्या बाजूची जी झालेली आहे तिकडं बघते, तिकडचं आणि इकडचं सेम करण्याचा प्रयत्न करते.
हार बनवण्याचा प्रयत्न छान आहे बघा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने हार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर हार बनवलेला आहे बारकीने. तो आम्ही आता स्वामींना घातला बघा, म्हणजे घालायला आणला इथे. तो पहिला जो हार आहे तो आम्ही विकत आणलेला आणि आता त्याच्यावरच तो पण चांगला आहे, त्यामुळे त्याच्यावरच आता हा दुसरा हार देखील बारकीने बनवलेला आहे, तो पण घालणार आहे. तर बघू शकता आपण घातल्यानंतर किती सुंदर दिसतोय तो हार. छान डिझाईन वगैरे मस्त केली आहे एकदम एक नंबर. खालचा तो बोंडा पण एक नंबर दिसतोय, म्हणजे अगदी दुकानातल्या हारासारखा वाटतोय. बघू शकताय किती सुंदर पद्धतीने हार बनवलेला आहे. बघा मित्रांनो, हार कसा वाटला कमेंट करून सांगा. तर इथं बारकी काय आहे सुशोभीकरण काय बाळा करणार आहेस? काय मोठ्यानं सांग की.
सुशोभन पानांची असं सुद्धा करू शकतो. आता हे पान आहे आणि हे इथलं आहे, ते इथून असं मोडायचं आहे. हे बघा, मी सगळ्या पानांचं नाही करत आहे, थोड्याच पानांचं करते. हे बघा, मी असंच करेन, मी असंच करणार आहे दोन पानांचं. दोनच पानं आहेत, जास्त नाही. इथे करायचं आता.
इथे स्वामींच्या पुढेच कर.
तर मायापाशी मी घातले, मायापाशी झालेले. आता मी
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या स्वामींच्या पुढे सुशोभन चालू आहे बघा. आणि कसं वाटलं तुम्हाला सुशोभन, आजचा व्लॉग कसा वाटला हे सगळं कमेंट करून सांगा. नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू आम्ही. पण
आज आम्हाला सांगितलं होतं म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओ करून पाठवायचा असं बोललो.
शाळेत पण व्हिडिओ पाठवायचा होता, तसंच म्हणलं आपण शाळेबरोबर आपण यूट्यूबला पण अपलोड करूया, म्हणून आपण यूट्यूबला पण सुशोभनचा आणि हाराचा व्हिडिओ अपलोड केला आहे. बा
हाराचा व्हिडिओ तुम्ही लिंकवर बघू शकता.
लिंकवर नाही, ह्याच व्हिडिओमध्ये आहे.
हां, सॉरी.
बाकी कमेंट करून सांगा कसा वाटला व्लॉग, हार कसा वाटला तुम्हाला, सुशोभन कसं वाटलं हे सगळं सांगा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.